Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती होणार की नाही यावरती मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. परंतु या सगळ्यामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आघाडीवरती दिसते. मात्र या महायुतीमधला आणखीन एक महत्वाचा पक्ष आहे, तो म्हणजे अजित पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसची नक्की भूमिका काय आहे ते आपण जाणून घेऊया. नव्या मुंबईचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत आपल्यासोबत आहे. काय म्हणाल, ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे, भाजप म्हणते निर्णय झाला युतीचा तर महायुतीमधून आम्ही लढू, परंतु स्वबळावर आम्हालाही देखील स्वतंत्र लढायचं आहे. एकनाथ शिंदे यांचं पण युतीचं म्हटलं जातं, युती करायची आहे, पण यामध्ये तुम्ही फारसे कुठे दिसत नाहीये.
नाही, आम्ही दिसत नाही म्हणजे मी निर्णायक भूमिका घ्यायचं माझा अधिकारच नाही. आमचे अधिकार अजितदादा आणि तटकरे साहेब घेऊ शकतात. त्याचबरोबर बीजेपीचा अधिकार मुख्यमंत्री devendra fadnavis आणि चव्हाण साहेब घेऊ शकतात. तसंच देखील शिवसेना शिंदे गटाचे शिंदे साहेब घेऊ शकतात. हे काही लोकांना वाटतं की युती आम्ही केली तर युती होईल आणि आम्ही नाही केली तर नाही होणार. पक्ष तीन आहेत, पक्षाचे प्रमुख तिघे जण आहेत, ते ठरवतील युती करायची की नाही करायची. परंतु माझं या ठिकाणी स्वतःचं वैयक्तिक असं म्हणणं आहे की आमदार खासदारकीची जेव्हा निवडणूक होतात तेव्हा तुम्हाला युती महायुती पाहिजे असते. तर मला तर वाटतं की ती जशी तुम्हाला त्यावेळेला वाटतं किंवा युती व्हायला पाहिजे, महायुती व्हायला पाहिजे, आम्ही निवडून यायला पाहिजे, मग तुम्हाला कार्यकर्त्यांची जेव्हा परीक्षा येतात, निवडणुका येतात, त्यावेळेला तुमच्या मनामध्ये युगो किंवा तुमचं स्वाभिमान किंवा तुमची भांडणं ही बाजूला ठेवून असं का वाटत नाही की बाबा आपण महिनाभर जरा ते भांडणं बाजूला ठेवू, युगो बाजूला ठेवू किंवा आपल्या तक्रारी बाजूला ठेवू आणि कार्यकर्त्यांना नगरसेवक या नगरसेवक बनवू. मला तर वाटतं की महायुती झाली पाहिजे आणि या लोकांनी यांनी देवाला प्रार्थना की यांचे जे राग रुसवे फुगवे आहेत ते जरा यांचे शांत करावे आणि कार्यकर्ते निवडून येण्यासाठी त्या ठिकाणी महायुती होणं फार गरजेचं आहे. जर समजा महायुती त्यांनी घडून आणली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निश्चितपणे 111 नगरसेवक मी उभा करेन अजितदादा आणि तटकरे साहेबांच्या यांच्या आशीर्वादानं. आणि मला वाटतं की कधी कधी काय होतो, आपण जुन्या आठवणी जर विसरतो, ससा आणि कासव यांची लढाई जेव्हा स्पर्धा लागते तेव्हा कासव हा त्या त्या जिंकतो स्पर्धेमध्ये. तशा पद्धतीचं मला पूर्ण खात्री आहे की नगरसेवक कोण बनवणार आहे तर नवी मुंबईची जनता. या लोकांना हे जे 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 बोलतात 20-20 वर्ष 30-30 वर्ष आमदार आहेत, खासदार आहेत, त्याचे मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, मग एवढं सगळं देऊन जनतेने जर दरबार भरायची वेळ येते, दरबारामध्ये लोक करतात, नाईक साहेब मेहनत करतात, त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक आहे, त्यांना सलाम आहे. परंतु नुसतंच वाद करणारे काही लोक, काही आमदार नुसतेच वाद करत बसतात, काही करायचं नाही, याला त्याला शिव्या द्यायच्या, लोकांना माहीत पडतं. मला तर वाटतं की नवी मुंबईमध्ये मी आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, पालकमंत्री नाही, महापौर नाही, स्टँडिंग कमिटी चेअरमन नाही किंवा उपमहापौर नाही, परंतु मी माझ्या पद्धतीनं आज शाळा, कॉलेज, डिग्री कॉलेज, रिक्षा युनियन, फेरीवाले संघटना, गणपती उत्सव, नवरात्री उत्सव, आगरी कोली भवन, भूमिपुत्र भवन, व्यायामशाळा 3, आता एकविरा खंडोबा तुळजाभवानीचं मंदिर, असं मी एकटा करू शकतो. तर यांच्याकडे अखंड महाराष्ट्राचं सरकार आहे, त्यांच्याकडे मंत्रीपद आहे, त्यांच्याकडे आमदारपद आहे, खासदारपद आहेत, उपमुख्यमंत्री पद आहे, मुख्यमंत्री पद आहे.
तुमची ताकदच नाही म्हणून तुम्हाला फारसं विचारलं जात नाही.
त्यांना असं वाटतं ताकद दाखवायची नसते, नेहमी नेहमी ताकद दाखवायची नसते. आपण बघा, नेहमी आपण वावरतो तेव्हा आपले कपडे कसे असतात, साधे असतात. आपण लग्नाला किंवा कुठल्या महोत्सव चांगल्या कार्यक्रमाला गेलो तर नटून थटून जातो. आत्ता ती वेळ आले ताकद दाखवायची. आज आमचे 10 पक्ष प्रवेश झाले कार्यकर्त्यांचे, भले ते मोठे नसतील, करोडपती नसतील, परंतु कार्यकर्ते आहेत. आज आपण बघतो हे जर इथं जे दाखवतात आपल्याला बीजेपी किंवा शिंदे गट, यांच्याकडं पैसा येतो कुठून? तर पैसे ज्यांच्याकडे भरपूर आहेत आणि ते निवडून येतील. आता एक विसरले लोक, 10 वर्षापूर्वी इलेक्शन झालं होतं 2015ला, त्याला 10 वर्ष झालेली आहेत. 10 वर्षामध्ये असं लोकांना, नेत्यांना पण वाटतो की हा माजी नगरसेवक हा निवडून येईल म्हणून याला काहीतरी द्या आणि घ्या. आम्ही तुम्हाला सांगतो की यांची जी गुर्मी आहे ती जनतेने उतरवली पाहिजे. तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही निवडून नगरसेवक व्हाल, ही त्यांच्या जी भ्रम आहे ते जनतेने तो भ्रम काढून टाकला पाहिजे. आणि सर्वसाधारण गरीब कार्यकर्त्याला त्या ठिकाणी एक आपला कार्यकर्ता मी म्हणजे 3 मतांनी हरले होते. पक्ष मी यावेळेला वैयक्तिक म्हणून बोलतो, पक्षाच्या पेक्षा तो कार्यकर्ता, तो त्या ठिकाणचा समाजसेवक अतिशय चांगलं काम करत असेल, अशा लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे.
पण एक सगळ्यात महत्वाचं आहे की दोनच पक्ष, महायुतीमधले दोन पक्ष आहेत, बलाढ्य पक्ष आहेत, यांच्यातच थेट लढत आहेत, पण त्यांच्यात देखील वादही तेवढे आहेत, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात होत आहेत. यामध्ये तुम्ही कुठेतरी भरडले जाते.
तुम्हाला एक सांगतो का, वजन जास्त आहे म्हणजे तो पेलवान जिंकेल असा नसतो. आम्ही अभ्यास, आता मी 40 वर्ष संघटनेत काम करतो. मी आज मला तुम्ही सांगता की राष्ट्रवादी कुठे दिसत नाही, राष्ट्रवादी दिसायला सुरुवात झालेली आहे. आपण पेरल्याशिवाय उगवत नाही आणि आमची पेरणी, मी जवळपास वर्षभर तेच काम करतोय. आज 10 पक्षप्रवेश झाले, अजूनही तुम्हाला दिसतील 2 दिवसात 3 दिवसात पक्षप्रवेश होतील. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळं जे आहे ना, हे तुम्हाला दिसते ना, ते मृगजल आपण म्हणतो तसं, किंवा पाऊस पडल्यानंतर तिकडं धनुष्यबाण दिसतो, हे सगळं तुम्हाला दिसेल. ह्यांचं जर पैसे सोडले तर यांनी 20 वर्षात 25 वर्षात काय केलेलं आहे? गावाला कोणी हॉटेल बनवले, कोणी जमिनी घेतल्या, कोणी काहीतरी अजून काय काय केलं. आम्ही 40 वर्ष बिझनेसमध्ये आहोत, तरी देखील आम्हाला किती कष्ट लागतात.
तुम्ही स्वतंत्र लढायला तयार आहात जर तुम्हाला विचारातच नाही घेतलं तर?
आम्हाला जर विचारात घेतला नाही तर आम्ही स्वतंत्र लढू आणि निश्चितपणे अजितदादा किंवा तटकरे साहेबांची परवानगी घेऊन आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे लोक आहोत. तर हे जर आम्हाला जर जवळ घेत नसतील तर आम्हाला दुसऱ्याला जवळ घेता येतं आणि म्हणून परवानगी घेऊन सर्व धर्म समभाव जे विचार आहेत काही पक्षांचे, ते पक्ष आम्हाला अप्रोच झालेले आहेत. ज्या पक्ष अप्रोच झाले भले छोटे छोटे आहोत, पण दहीहंडी छोटे छोटे लोक असे रिंगण करून दहीहंडी फोडता येते, तसं आम्ही विजयी आमच्याकडे खेचून आणू शकतो.
म्हणजे पण तुम्हाला वाटतं की येणार नंतर जेव्हा सत्तेमध्ये आल्यानंतर महापौर बसवताना तुमची गरज लागेल असं तुम्हाला वाटतं?
मग ते आमची गरज पडल्यानंतर आम्हालाच महापौर मिळू शकतो. ते आम्हाला मौका देण्यापेक्षा महायुती केली तर त्यांनाच तो संधी मिळू शकते. तर त्यांनी तो विचार करायला पाहिजे. ठाणेवाल्याने बोनकोडेवाल्यांनी हे विचार करण्याची फार गरज आहे. आणि त्या ठिकाणी आग्रोलकरांनी हे जे विषय आहेत ते विषय त्यांनी समजून घेतले पाहिजे. आम्हीच ताकदवान. आता एक आपला आमदार, नाव घेत नाही मी, 377 मतांनी निवडून आले. आमच्या बेलापूर मतदारसंघ जो आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, माझ्या इथं 2900 मतं पडली. 377 मतच पाहिजे होती ना, मग 2900 आले नसते. माझ्या वार्डापुरतच बोलतो, 2900 मतं पडली. तर मग काय आहे, म्हणजे याचा अर्थ विनर मतदार आमच्याकडे आहेत. तर आमच्या कार्यकर्त्यांचा पण विचार व्हायला पाहिजे. आणि हे विचार न करलं पुढच्या भविष्यात येऊ दे जरा आमदारकी न खासदारकी, तेव्हा आम्हाला दाखवू की आमचं तेव्हा तुम्हाला महायुती नको आहे, आता काय आहे म्हणून. अशी वेळ येणार नाही असं मला वाटतं.
नक्कीच आम्हाला जर विश्वासात घेतलं नाही तर मात्र आम्हीही स्वतंत्र लढण्यास तयार आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी महापौर बसेल किंवा सत्ता चा वेळ येईल त्यावेळी मात्र आमचीच गरज लागेल, हे तेवढंच गरज लागणार असं नामदेव भगत यांनी म्हटले. Vinay Mhatre, news 18 Lokmat, Navi Mumbai.